अरे नहीं लाल है,
फेस देखो ना यार.
नमस्कार,
अरे तू आँख से मत देखना, कैमरा में देख.
तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
अरे भाई.
नमस्कार. किती छान दिसताय तुम्ही सगळेजण. तुम्हा सगळ्यांना खूप खूप प्रेम.
नमस्कार. यांच्यापेक्षा ना आमच्या घरातच म्हणजे फिल्मफेअरचा ऐकले जे अनुभव आहेत ना, ते आमच्या घरातच मिळतात हो आम्हाला. आणि हे आमच्या रक्तातच आहे.
तसं तर काय, अहो पुरस्कार प्रदान करण्याचा अनुभव आमच्या रक्तात आहेच, पण तरी सुद्धा कार्यक्रम सुरू असेल ना तर मध्येच उठून जाण्याचा सुद्धा आमच्यातच आहे बरं का. बोला ना तुम्ही, बोला.
अहो, सगळ्यात जास्त बायकांबरोबर झिम्मा खेळण्याचा अनुभव आमच्या घरातच आहे आणि सगळ्यात जास्त बायकांबरोबर रमणं हा अनुभव पण आमच्या घरात.
नमस्कार, मी उज्ज्वला जोग, क्षितीची आई.
नमस्कार, मी सीमा चांदेकर, सिद्धार्थची आई.
नमस्कार, मी सुवर्णा वाघ, अमेयची आई. खूप भारी वाटतं मला अमेय वाघची आई म्हणून सांगायला.
म्हणजे आता तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही आता इथे येऊन काय करतोय, तर कसं आहे, सूत्रसंचालन ही मुलं तर करतातच. आता प्रमोशनचं हे करून सुद्धा ते जरा थकलेत ना, म्हटलं जरा आपणच या सगळ्याचा ताबा घ्यावा, हो की नाही?
काय, अगदी बरोबर आहे.
ताबा ताबा तर मी घेतोच हो, पण माझा मुलगा अमेय ना कुठेही जाऊ दे बघा, पण सगळ्या गोष्टीचा ताबा घेतल्याशिवाय राहतच नाही.
हो ना. पण सांगू का, या सगळ्या बाबतीमध्ये ना आमचा सिद्धार्थ बिचारा अगदी भाबडा आहे बरं का.
पण तुम्हाला काय सांगू, आता आमची क्षिती तर इतकी निरागस आहे, गरीब काय आहे हो.
बास बास बास, हे सगळं स्क्रिप्टच्या बाहेरचं सुरू झालं. गरीब गाय, निरागस वगैरे जरा जास्त होतंय, पण खूप छान, खूप सुंदर केलं.
आहे बरं का. ए, काय
एकदा यांच्यासाठी जोरदार.
हा खाली बसा.
सो एक दोन मिनिटं घेतो, आपण सगळे खाली जाऊया. आपण आधी मीडियाला आणि आपल्या सगळ्या मित्रांना ट्रेलर दाखवूया आणि मग आपण परत परत गप्पा मारू.
हा चालेल चालेल.
या.